मित्रांनो, आपल्या नवीन एका व्हिडिओ अपडेटमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आपण घेऊन आहे टॉपचे मोरगावच्या मैदानामध्ये फायनलचे मानकरी पात्र झालेले आहेत. त्या नंदींचे कोणकोणते नंदी पात्र झाले आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर त्याच्या अगोदर आपल्या व्हिडिओ चॅनलला कोण नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचतील जेणेकरून. तर सगळ्यात टॉपचे नंदी आहे ते म्हणजे रणवीर राहुल पाटील यांचा 1000 बिंजोरचा बेताल बादशाह मथुर आणि पब्लिक किंग संघर्ष योद्धा लाडू हे देखील आजच्या मैदानामध्ये फायनलसाठी पात्र झालेली आहे. बघूया आज ती जोडी आज एक नंबर करेल का. सगळ्यांच्या प्रेक्षकांच्या मनातली जोडी आहे, टॉपची जोडी आहे ती. आजच्या या मोरगावच्या मैदानामध्ये तुफानाचं स्पीड लागलेली आहे. तर दुसरी जोडी आहे ती म्हणजे सर्वांची विठ्ठल नाना भूत यांचा तेजा आणि त्यांच्याबरोबर तेजा पण देखील मित्रांनो या मैदानामध्ये फायनलसाठी पात्र राहिले. भुंगा मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबरनाथ भुंगा आणि तेजा या मैदानामध्ये पात्र झाला आहे. तर दुसरी जोडी आहे चिमण्या. चिमण्या देखील या मैदानामध्ये फायनलसाठी पात्र आहे. तुफानाचं स्पीड लागलं, परत मानगरचं वादळ देखील लागले आहे मित्रांनो. तर बघूया आज फायनलला कोण एक नंबर करतंय. तुम्हाला तुमच्यापर्यंत लवकर व्हिडिओ पाठवतो. परत कशी व्हिडिओ आवडली नक्कीच लाईक, कमेंट आणि शेअर करा. धन्यवाद.